नमस्कार, मी सविता पाटील, सविता पाटील जळगाव या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि बघा, मुक्या प्राण्यांना सुद्धा किती काळजी असते. तर आम्ही घरी निघालोय आणि बघा, तो आमच्या गाडीला आडवा येतोय, तर आमची गाडी तो हलू देत नाहीये. तर असा आहे आमचा, तर बघा आमचा गोल्डी, तर तो आम्हाला जाऊ देत नाही घरी. तो म्हणतो, इथंच थांबा, शेतातच थांबा, जाऊ नका. बिट्टू, बिट्टू, नको. तर बघा, आम्हाला तो सांगतो, इथंच थांबा, जाऊ नका. तर आम्ही गाडी चालवतोय.
जाऊ दे आम्हाला घरी.
बिट्टू, बिट्टू, वय घरी वय.
जाय घरी.
निघ घरी.
जाय घरी, जाय.
तर अक्षरशः खाली उतरावं लागलं. तर बघा, तरी सर्व पुढेच निघतोय. चल इकडे, चल.
चल.
चल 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 चल. तर त्याला माहिती आहे मी पकडून घेईल, म्हणून तो माझ्याकडे येत नाहीये. तर असं मुक्या प्राण्यांना जर जीव लावला ना आपण, तर ते सुद्धा आपल्या जवळचे होतात आणि आपल्या अंगावरचे होतात. आणि ते असं म्हणतात की आपल्या जवळ राहायला पाहिजे, यांनी घरी जायला नको. तर आम्ही आलो तर शेतामध्ये शेळींचा चारा पाणी करायला आणि शेळींचा चारा पाणी झालं आणि आम्ही घरी निघालो. पण तो आमच्या गाडीला आडवा येतोय. तर मी तर उभी राहिलेली, आम्ही गाडी थांबवलेली. तर बघा, तो पाण्यात जाऊन बसलाय समोर आणि आता त्याच्यासोबत मोतीसुद्धा आलेला आहे. तर बघा, तो तिकडे रस्त्यामध्ये जाऊन बसला आणि आमची गाडी काही तो आज जाऊ देत नाहीये. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.